मी आयोजित केलेलं आहे आज माझं हे एकोणपन्नासावं गाव महोद आहे तर सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या अडे आपल्यामध्ये याऊन मिसळून त्याच्याबद्दल चर्चा करून त्या ठिकाणी सोडवण्याचा माझा प्रयत्न आहे गेली तीस पस्तीस वर्षाच्या काळामध्ये सांगोला तालुक्याच्या विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये की ज्या ज्या वेळेला आपल्या भागातली किंवा नागनपोऱ्यातली मऊची मंडळी तिकडे इकडे महिला पुढे तिकडे पाठवत ना ज्या ज्या वेळेला विविध विकास कामाच्या निमित्तानं आडी अडचणीच्या निमित्तानं आणि त्या त्या वेळेला ते प्रश्न आपण सोडवण्याचा सातत्यानं प्रयत्न केलेला आहे विकासाची कामं असतील प्रश्न आपण जसे सोडवेल तसे पुढं आणखी निर्माण होत असते विशेषतः या भागातल्या अनेक वर्षाची अडचण या रस्त्याची होती आपण हा रस्ता पंतप्रधान सडक योजनेमध्ये स्पेशल केस करू म्हणून घातला आणि गेल्या अनेक वर्षापासून आपली मागणी या रस्त्याची पूर्ण झालेली आहे नेरा उजवा कालवा फाट्याचं पाणी आपल्या या परिसरामध्ये पूर्वीपासून येत आहे परंतु तेल असल्यामुळे बऱ्याच वेळेला या फाट्याची थोडीशी अडचण होते आणि आत्ताही आपण काही मंडळींनी सांगितलं की फाटा बंद झालेला आहे आणि आत्ता फोन केला होता एक कार्यकारी आधी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला तर मोठा कॅनल कुठेतरी क्रॅक झाला आहे त्याला भगदाड पडले परत दोन दिवसात किंवा तीन दिवसात परत पाणी रेग्युलर चालू करतो म्हणून सांगितलेलं आहे तर आपल्या परिसरातल्या काही अडे अडचणी असतील वैयक्तिक असतील सार्वजनिक असतील ते वैयक्तिक आपण उठून या ठिकाणी सांगाव्या त्याच्यासाठी मी डायरेक्ट आपल्याला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे तर आपल्या या वार्डाच्या या परिसराच्या अडचणी असतील त्याने उठून कुणी कोणाकडे बोट दाखवण्यासाठी जे ज्या अडचण आहे त्यांना उठून सांगावी तिथं बसून काय सोडवता येईल ते, ते ती मी सोडवेल तासा तालुक्याच्या पातळीवरच्या असतील ती सोडवेल कुणी काही निवेदन आणली असतील ती पण मला या ठिकाणी आपण देण्यात येईल तुमची काय अडचण आहे सांगा आता राही सकाळी जवळजवळ आम्ही दहा बारा वर्ष तर राहिला रेशन कार्ड रेशन मिळत नाही या व्यवस्थित चार वर्ष झाली पाण्याची सोय झाली वॉटर सप्लायचं पाणी आम्हाला मी एक स्वतः लेडीज असो पॅम्प देत जाते सांगोला चालू केलेली आहे मी आम्हाला नाही आणि आम्ही करतो आम्ही करतो असं म्हणून मला केलेलं आहे डावलून दिलेलं आहे ह्या सर विचार

रेस्टिंग पण प्रत्येक वेळी मला ग्रामपंचायती डाऊनलोड लावलेला आहे मला आजही पवार साहेब पाणी आहेत त्यांनी इथं लोकांचे पाणी पुरवले आपण पाणी पुरवठा पाच मिनिटा तुमचे प्रश्न कळले पाईपलाईन केली होती तुम्ही जे राहत घर आहे आता आम्ही काम करतो स्वतः घरकुल आलेला आहे आम्हाला तुम्ही स्वतः जागा घेऊन घरकुल एक खोली बांधली आहे आम्ही पण मी काय म्हणते माझ्यासारख्या अशा किती महिला आहेत जवळजवळ मुहूर्त मध्ये तुम्हाला किती रेशन कार्ड मिळतील रेशन विषयावर येणार आहे मी अडचणी फक्त तुम्हाला रेशन कार्डावर माल मिळत नाही तुम्हाला पेयच्या पाण्याची अडचण पेयच्या पाण्याची अडचण आहे हे दोन तुमच्या अडचणी आहे बस मी सांग लालमीच्या उजव्या बाजूला काही बेघर वसाहतीत घर आहे ती त्यांना पाण्याची सोय नाही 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 लाईन नाही इकडं पाणी पाईप नाही आपल्या डेप्युटीचं म्हणणं असं आहे की तिथं काय गटार तुमची राहिलेले त्याशिवाय ती पुन्हा होत नाही काम नाही मग काय अडचण हो काय त्याची त्या लोकांना पाणी देण्यासाठी काय करणार आहे आपण हां तुमची गटार होणार कधी किती दिवसात तुम्ही पूर्ण करणार आहात दा काय दादा बीएनसी दा गटार आहे तक्रारी राहिली ती बाजू कुठल्या तक्रारी तिकडल्या बाजूला झाल्या पलीकडली बाजूला राहिली पाईपलाईन कुठं कशी पुरायची

किती दिवसात होईल आणला ते आता आपण सांगायला पाहिजे आधी गट रिपोर्ट त्यात कसं आहे कुणा कुणाकडे आहे ते दोनू पंढरपूर बरं रिपोर्ट झालं आहे बार अजून दोनू फोन लावू दे आणि गटरचं दोन्ही काम आहे ठीक आहे ब नंबर द्या मला शिंदे शिंदे हां मी तर गाव भेटे दौऱ्याला दौऱ्यावर आहे नागन खोऱ्यामध्ये मी आलोय नागनखोऱ्यामध्ये इथं काय घरं आहेत आपली काय वसान नागनखोऱ्याच्या उजव्या बाजूला काही बेघर वसाहतीत घर आहेत त्यांना पाण्याची सोय नाही नाही लाईन नाहीच इकडे पाणी पाईप नाही आपल्या डेप्युटीच म्हणणं असं आहे की तिथं काय गटार तुमची राहिलेले त्याशिवाय ती पुन्हा होत नाही काम नाही मग काय अडचण काय त्याची त्या लोकांना पाणी देण्यासाठी काय करणार आहे आपण

किती दिवसात होईल आणलं तुम्ही गेलं ते आता आपण सांगायला पाहिजे अलीकड रिकडचं कसं कुणा कुणाकडे आहे ते धनुभागाला पंढरपूर बरं ते धनुभागाला फोन लावून ते आणि आणि गटरचं काम आहे ठीक आहे धनुभागलाचा नंबर द्या मला ते माझ्या एक तक्रार अशी सांगोला माऊज रोडला सिडी बसचं काम चालू आहे ना हां त्या अलीकडच्या बाजूला एक पाईप एक दोन चार टाकायचे आहेत शेतकऱ्यांचं ते आपल्या रस्त्यामुळे झाली अडचण ते तुम्हाला दाखवायला सांगतो मी हो हो नागणे म्हणत काय नाव तुमचं बाळासाहेब नागणे यांची आहे तक्रार तर मी याला सांगतो तुम्ही आहे आता मग परवाच्या दिवशी मी याला सांगतो दाखवायला ते बघून घ्या आणि तिथं मला फोन करा आपल्याला ते करून घ्यायचं आहे दाखवून घे मला फोन हा डॉक्टर आपल्याकडे मऊद मध्ये आयुष्यमान भारत कार्ड बऱ्यापैकी गरिबांची राहिलेली आहेत आयुष्यमान भारत आपल्याला कार्डाची काय प्रोसिजर काय त्याची आयुष्यमान भारत कार्ड आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उद्या झाला उद्या आहे का सुट्टी आहे तुमचं कोण आहे मऊद डॉक्टर डाळ्याला नाता कांटेकर तुम्ही फोन कट करा कराटेकर मला फोन लावा तुम्ही आणि ते डाळ्याला लाईन वर घ्या नाही नाही त्याला घ्या लाईन वर काय प्राथमिक का। आरोग्य केंद्राच्या बऱ्याचशा तक्रारी आहेत जसं तुम्ही नांदेऱ्याचं वळण लावून दिलं ना तिथे डॉक्टर स्टाफ दुपारी बंद करायची सुट्टी त्याला थोडस एखादा माणूस तिथे दुपारी असला पाहिजे नाही तर डाळ्याला मला फोन करा सांगा माझा नंबर देता डॉक्टरला <laughs> फोन करायला सांगा बिएन जनमत सबस्क्राईब करा लाईक <laughs> करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज